दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील अनैतिक मानवी वाहतूक अथू पथकाचे सपोनी सरला गाडेकर, पी एस I Vinod Bhalerao यांच्या पथकाने पोलीस ठाणे करमाड हद्दीत अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अथू पथकाने पोलीस ठाणे करमाड हद्दीतील हॉटेल दिनेश लॉजिग अँड रेस्टॉरंट येथे बनावट ग्राहकासह सापळा रचून पिटा अन्वये रेड करून वेश्या व्यवसायात अडकलेल्या आंतरराज्यातील आणि महाराष्ट्रीयन अशा एकूण सात पीडित महिलांची सुटका केली असून एकूण पंच्याण्णव हजार आठशे नव्वद रुपये रकमेचा मुद्देमाल, ज्यामध्ये मोबाईल, निरोध, पाकिटे व रोख रक्कम ताब्यात घेतले असून पोस्ट करमाड येथे सदर मुद्देमाल आणि सातही पीडित यांना हजर करून सपोनी सरला गाडेकर छापापूर्व पंचनामा व छापेचा पंचनामा करून पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील नरवडे यांच्या फर्यादीवरून आरोपी नामे सागर गणेश साळुंके, राहणार चिकलठाणा, राजेश भाऊसाहेब मगरे, वय सव्वीस, राहणार देवगा तांडा, बदनापूर दोघांविरुद्ध अनैतिक मानव वाहतूक प्रतिबंधक अधिनियम कलम तीन चार पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी यास ताब्यात घेतले असून मुद्देमालासह पोलीस ठाणे करमाड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, पोलीस उपअधीक्षक पूजा नागरे, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली अथू पथकाचे सपोनी सरला गाडेकर, P S I Vinod Bhale, P S I Swapnil Narwade, S C एकशे अडोतीस दिलीप सांडूजी साळवे, पी एन तेरा झिरो आठ कपिल बनकर, पी सी चौदाशे सत्तेचाळीस ईशाद दाऊद पठाण, एल पी सी चारशे एकसष्ट भाग्यश्री कृष्णा चव्हाण, एल पी सी सतराशे पस्तीस मनीषा मधुकर साळवी, पी सी चालक थोरात अशा पथकाने केली आहे. शंकर चेडे, बदनापूर प्रतिनिधी.